नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, कला आणि अद्वैत दोघंही ऑफिसमध्ये आलेले असतात. अद्वैत आणि कला आता घडलेल्या गोष्टीबद्दल छड्या लावणार असतात. ऑफिसमध्ये कुंपणच कोण शेत खाते याची पूर्ण शहानिशा ते करणार असतात. कला त्याला म्हणते की म्हणजे नक्की आता आपल्याला काय करायचं आहे, असा प्रश्न जेव्हा कला अद्वैतला विचारते तेव्हा अद्वैत म्हणतो ऑफिसची झाडाझडती घ्यायची, तेव्हाच आपल्याला आता समजणार आहे. इकडे ऑफिसची झाडाझडती घेणार म्हटल्यानंतर सरोजचं पिंग फुटणार अशी भीती तिला वाटलेली असते. एका एम्प्लॉईला ती म्हणते की हे सर्व मी केलेलं आहे, हे अद्वैत आणि कला यांना कळता कामा नये किंवा कोणताही पुरावा त्यांच्या हाती लागता कामा नये. आता अद्वैत आणि कला ऑफिसची झडती घेणार आहेत, त्यामुळे ते कोणालाही समजायच्या आत त्या सर्व नष्ट कर असं त्या एम्प्लॉईला सर्व सांगत असते. आणि हे सर्व कलाने ऐकलेलं असतं. कला तिथून पास होत असते तेव्हा कलाने सरोज आणि त्या एम्प्लॉईचं बोलणं ऐकलेलं आहे.